हॅलो, झोपून चालायचा नाही, फक्त वायस वायस फक्त सपोर्ट करा. मी काय जास्त टाइम घेणार नाही. फक्त कसं आहे माहिती आहे, शक्ती तुर्या वाद्य क्रमांक एक ढोलकी, दुसरं झांज, आता नंतर आला बुलबुल, ऑक्टोपॅड आणि कीबोर्ड, पाच वाद्य. सहावा वाद्य टाळी आणि शिटी. हे जर नसेल तर रातभर घासा आणि अशा किती पद्धत आहे. त्याच्यामुळे फक्त तुमचा सपोर्ट राहू दे. आज या ठिकाणी संगमेश्वर जिल्ह्यामध्ये, संगमेश्वर तालुक्यामध्ये, क्षमा करा, आज कडवई गाव या गावात मी आलोय. ही संधी मला मिळाली. आज मी एक शब्द देतो. इथे सम जमलेल्या माझ्या आया बहिणी आहेत, मी कमरेखालचा एक शब्द गाणार नाही, शाहिरांना एकेरी बोलणार नाही, त्यांच्या घरापर्यंत जाणार नाही, वावगं काय बोलणार नाही, तरी बारी सुसाट असणार, हा तुम्हाला शब्द देतो. पहिला सांगतो पोरानो, काय माहिती आहे, इथं बारा वयाच्या बायकांच्या आणि पुरुषांच्या, आणि तिथं पडलेला आहे खंड. आणि आता आमची आबरू आहे, बायका जास्त गर्दी गोळा करतात की पुरुष पुरुष पण करतात, बरोबर? तरी पण काय नाही, अरे काहीतरी बोला, बोलशी लाव बोलशी लाव, हळूहळू बोलशी लाव, तुम्हाला शब्द देतो, बोलशी लाव तुम्ही. वायस आमचं बुवा जरा गरम होऊन गेलेलं आहे, पण जर गरम झालं तर नाही का ते कांडे पेटवतात, एक पेटवला फूस, दुसरा पेटवला फूस, काय पेटल्याला म्हणून काय नाही, सगळा फूस, सगळा थंड. आता एकट्यावर जबाबदारी आहे माझ्यावर, आपण वातावरण गरम करूया, फक्त सुरुवात करूया. माईक चेक करू, माईक हे मला त्यातलं काय समजत नाही आहे, स्केल बिल, आपण गावठी माणूस, गडशानू बघा, बरोबर आहे, मी चेक करतो. गाडी हालते डुलते खाडाडते, गाडी ठेटच्या ठेटला उभी राहते. हा आली बाबा, कडवईपर्यंत गाडी आलेली आहे, उसगाव वाडीपर्यंत, उसगावकर वाडीपर्यंत आलेली आहे. आता सुरुवात करूया, चला. स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. विद्यादेवता आई शारदा माता, बुद्धिदेवता श्री गणेश, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि या राजांचा पुढे वैचारिक वारसा ज्याने पुढे चालवला आणि या महाराष्ट्रामध्ये तो वारसा चालवणारे शाहू, फुले आणि आंबेडकर यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझ्या विवली गावचं ग्रामदैवत आई नवलाई देवी, आई विठलाई देवी, धनी देवडोंगर, माझ्या लांजाची दैवत धनी चव्हाटा, धनी केदारलिंग, धनी कोयतेश्वर, जुगाई आणि चाकाई यांना नमस्कार करून या गावचं ग्रामदैवत आई वरदान देवी आणि आमची आई सर्वाई देवी यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन नटेश्वर, जागे मालक, रंगदेवता आणि रसिक राजा तुम्हाला मी नमस्कार करतो. माझे प्रतिस्पर्धी शाहीर विनायकजी पड पडवळकर बुवा, सॉरी विनायक पडवळ बुवा यांना शाहिरी मानाचा मुजरा करून आज मला ढोलकीला आहेत सिद्धेश बारगोडे, सिद्धार्थ बारगोडे, कीबोर्डला आहेत दिग्विजय ढेरे, ऑक्टोपॅडला माझा सूरज मालपेकर, बेंजोला सूरज मालपेकर आणि ऑक्टोपॅडला विशाल करंबेळे आणि साऊंडला आमचे गडसी साऊंड आणि एक उत्तम असे साऊंडवाले आमचे आहेत, सोबती आहेत, त्यांना मानाचा मुजरा करून माझी शाखा धनी रवळनाथ नाथ मंडळ कोंडे लांजा यांसोबत मी शाहीर विकास लांबोरे, नवलादेवी नाथ मंडळ विवली करंजे धनगरवाडा तुमच्या चरणाशी मस्तक लावत कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आम्हाला हे कार्यक्रमाची संधी दिलेली आहे ते आमचे चंद्रकांतजी जाधव माऊली. शक्ती तुला जर पंढरी असेल तर आयोजक विठ्ठल रुक्माई असतात आणि आजची माझी विठ्ठल रुक्माई आहे. हे जाधव परिवार आणि जाधव परिवारचे सर्वे सर्व चंद्रकांत गणपती आणि अनंत चतुर्दशीचा गणपती शंभरहून अधिक वर्ष झाली. आज मला एक गोष्ट आवर्जून ते सांगावी लागेल. या ठिकाणी मंडळी गेली चौदा वर्षापूर्वी मला एक असा एक हिरा मिळाला, एक अशीच ओळख झाली आणि नंतर तो माझ्या सावली बनला, तो म्हणजे संदेश ओकटे. या मुलानं पुढं माझी सावली बनून इथपर्यंतच्या प्रवासामध्ये सोबत केली, प्रत्येक गोष्टीत सल्ले दिले, मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामुळे मला पहिल्यांदा या कडवई गावची वरदान देवी ठाऊक झाली, मला आई सालबाई ठाऊक झाली. आणि जिथे संदेश ओकटे आहे तिथे विकास लांबोरे आणि विकास लांबोरे आहे तिथे संदेश ओकटे हे समीकरण झालं आणि त्याच्या माध्यमातून पुढे आज जाधवांच्या घरी येणं झालं. काही तर वरदान आईचं काय दर्शन घेता आलं नाही, मी पुन्हा घेईन, मात्र त्याचं स्मरण करतोय.
कार्यक्रमाला सुरुवात करूया. या ठिकाणी काही मान्यवर आहेत. विजय कोळेकर, ज्याने या शक्तितुऱ्याला नव्या नवरीसारखं सजवलं असं आम्ही काय म्हणतो, ते विजय कोळेकर आहेत. आमचे समानतेचं प्रतीक, समतेचं प्रतीक आमचे सगळ्यांचे लाडके शाहिद भाई म्हणून आहेत. शाहीर संदीप ओके आहेत. अनेक मंडळी आहे, मी हळूहळू नाव घेईन. बाबा गुरु आमचे शशिकांत गुरव नांदेडतून आलेले आहेत, महेश कांबळे आलेले आहेत. माऊली पिता बंधू सोयरा तुझी मुचा निश्चयो खरा, शरण तुझ मी विघ्न भंजना, हे दयानिधे श्री गजानना. आ आ म्हणजे ब्रँड is brand. Padwal बुवा बोलले, गेल्या वर्षीचं पण कळलं सगळं. म्हणतात उधारी ठेवायची नाही, उधारी ठेवायची नाही सांगतात, आणि वर सांगतात चक्रवाढ व्याजाने झालेला आहे कर्ज. Bye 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 bye. मी बुवांना घाबरलो, मी लय घाबरलो, मला घाम फुटला. बुवांना मी लय घाबरलो, धमक्या दिल्या ना, इथं टांगून ठेवी, इथं ह्या करून ठेवी, दुसरी बारी माझी आहे. बुवानू मी पण डबल बारीच्याच पैसे घेतो जाधवांकडनं. आपण दोन दोन बाऱ्या करायला हल्ला माणूस आहे. आपण बारी करणार पण कमरे खालचा बोलणार नाही. पोरवानू चिटवळगिरी अजिबात चालायची नाही, फक्त माझ्या घ्यायची. आणि आपण माझ्या द्यायला आहे, तुम्ही माझ्या घ्यायची. स्तवन गातो, ह्या स्तवनात चुकी काढून दाखवायची बुवा तुम्ही. म्हणजे माझा हळू हळू जाऊया, हळू हळू जाऊया, बुवाकडे जाऊया. पडवळ गुरुजी, त्यांना गुरुजी गेल्या वर्षी म्हटलं, मान काय बोललो माहितीये, गुरुजी एक साथ नमस्ते, एवढंच बोललो. या- याच्यावर या- ओ, ऐ- ए पोरांनो, ह्याच्यात काय वाईट बोललो काय रे? ह्याच्यात काय वाईट बोललो? एवढंच बोललो, गुरुजी एक साथ नमस्ते, मला सगळं समजते आज. अहो, एवढंच बोललो, एवढंच बोललो तरी म्हणतात माझ्या पेशावर गेलं. आता मला सांगा, जी मी छोटीशी एक परीक्षा पास झालो त्याचं अभिनंदन केलं ना, मी तसाच तर सन्मान केला तरी पण राग आला. ए बोलेंगे नाही की आपण थोडा थोडा तो भी इतना लगता पडो. हा गुरुजी स्तवन स्टार्ट करतो या. लय आलोय दुरून माझ्या लांजावरून, स्तवन स्तवन पोरानो. लय आलोय दुरून माझ्या लांजावरून, आज धन्य या कडवई गावी. चला पूजूया रे, चला चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. लय आलोय दुरून माझ्या लांजावरून, लय आलोय दुरून माझ्या लांजावरून, आज धन्य या कडवई गावी. चला पूजूया रे, चला चला भजूया रे, चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला भजूया रे, चला पूजूया रे, वरदान सालबाई देवी. चला भजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. खण्या नारळान आई भरून तुझी ओटी, उभी राहिली समाते गाव शिवा पाठी. खणा नारळान आई भरून तुझी ओटी, उभी राहिली समाते गाव शिवा पाठी. एक अर्ज तुला दाव मार्ग मला, एक अर्ज तुला दाव मार्ग मला, नौका माझी ही तरुण जावी. चला पुजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पुजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी.
चला भजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी.
धरला गाव रंगराव बरकतीची वाली, गाव सीमा आखली सकरते रखवाली.
गाव सीमा राखली सकरते रखवाली, गाव सीमा राखली सकरते रखवाली.
धरला गाव रंगराव बरकतीची वाली, गाव सीमा आखली सकरते रखवाली. डोळे भरून पाहून तुला रूप लावून, डोळे भरून पाहून तुझा रूप लावून, तुझ्या सुमनाने गाईन ओवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी.
चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी.
मूळ गादी बाबू रंगले घराणे माझ, बाब्या राजा राम विशाल बबन गुरु राज.
बाब्या राजा राम विशाल बबन गुरु राज, बाब्या राजा राम विशाल बबन गुरु राज.
मूळ गादी बाबू रंगले घराणे हे माझ, बाब्या राजा राम विशाल बबन गुरु राज. गणेश भिकाजिनी प्रभाकर गंगारामनी, गणेश भिकाजिनी प्रभाकर गंगारामनी, विकास कपाळी टिळा लावी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी.
चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी.
लय आलय दुरून माझ्या लांजावरून, लय आलय दुरून दूर लांजावरून, आज धन्य या कडवई गावी, आज धन्य या कडवई गावी. चला
पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी. चला पूजूया रे, चला भजूया रे, वरदान सालबाई देवी.
चला भजूया रे वरदान सालबाई देवी, चला पूजूया रे, चला भजूया रे वरदान सालबाई देवी.